आज 1 जानेवारी नवीन वर्ष आहे, त्यासोबत भीमा कोरेगाव शौर्य दिन आहे. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष, बहुजन नेते आणि सामाजिक आणि विविध चळवळीमध्ये अतिशय मोठं योगदान आहे. तर धम्मकार्यामध्ये नुकतेच त्यांना आंतरराष्ट्रीय धम्मदूत म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर बौद्ध धर्माचं फार मोठं कार्य त्यांनी केलेले आहे आणि त्यासोबत परभणी ते मुंबई ही धम्मपद यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ऐतिहासिक त्यांनी काढली आणि असे अनेक उपक्रम त्यांनी केलेले. असे डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबीरे माझ्यासोबत आहेत. आणि अजून सांगण्याची गोष्ट म्हणजे 8 जानेवारी रोजी धम्मध्वज ध्वज दिन हे आंतरराष्ट्रीय स्तरावर केला जातो. तर परभणी शहरामध्ये आपल्या इंद्रायणीच्या माळाजवळ मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय बौद्ध विहार होत आहे. त्याच्या तत्पूर्वी 8 जानेवारीला 50 फूट उंच धम्मध्वजाचं रोहण होणार आहे. तर त्याचाही उपक्रम आहे. चला त्याबद्दल जाणून घेऊया, बोलूया. भाऊ, खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये आपले.
सर्वप्रथम आज भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या सर्व शूरवीरांना मी मानवंदना अर्पित करतो आणि नवीन वर्षाच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपण जसं म्हणलात धम्मयात्रेचं, त्याच अनुषंगाने आपण परभणीमध्ये एक 10 एकरमध्ये बौद्धविहाराची निर्मिती करणार आहोत आणि त्याचा पहिला भाग म्हणून आपण 8 तारखेला जागतिक पंचशील धम्मध्वज दिन आहे आणि त्या धम्मध्वजाची प्रतिष्ठापना आपण त्या जागेवर करणार आहोत.
जी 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 जी
थायलंडचे भंतेजी तिथं उपस्थित राहणार आहेत.
जी. कशा पद्धतीनं आता हा उपक्रम जे आहे 50 फूट उंच ध्वज, माझ्या मते मराठवाड्या आणि महाराष्ट्रामध्ये असा ध्वजाची ही संकल्पना नाही आहे. कशा पद्धतीची आहे थोडक्यात त्याबद्दल सांगा.
नाही, म्हणजे सांगायचा की 10 एकरमध्ये आपलं बुद्धविहार उभा राहणार आहे आणि 50 फुटाचा जे जो आता सर्वच शासकीय यंत्रणेमध्ये शासकीय लोकांना जे ध्वज झालेले आहेत, त्याच माध्यमातून एक आमचे 10 एकरमध्ये बुद्धविहार स्थापन होणार आहे, उभा राहणार आहे.
हां हां हो हो हो. ध्वज जो असतो. हां हां जी. जी जी जी.
तर धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस धम्माची दीक्षा घेतली आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचा, तर त्या दिशेने आमचं हे धम्मध्वज आपण स्थापन करून सर्व परभणीकरांना आणि परभणी जिल्ह्यातील बौद्ध उपासक उपासकांना हे तीर्थक्षेत्र स्थळ तथागत भगवान गौतम बुद्धांना नतमस्तक करण्याचं स्थळ उभारणार आहे.
अच्छा.
त्यामुळे आम्ही हे धम्मध्वज जे आहे 50 फुटाचं आहे, त्याची लांबी 18 मीटर आहे, नाही रुंदी 18 मीटर आहे, लांबी 12 मीटर आहे.
बरं.
असा एक आगळा वेगळा धम्मध्वज आपण 8 तारखेला विविध मान्यवर आहेत. सिने अभिनेते गगन मलिकजी आहेत, पाथरी विधानसभेचे आमदार राजूदादा विटेकर आहेत, सिद्धार्थदादा भालेराव आहेत आणि परभणी शहरातील सर्व मान्यवर डॉक्टर, धम्मयात्रा जी आमची कोर कमिटीची आणि सर्वच बौद्ध उपासक उपासिका यामध्ये सहभागी होणार आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं. भाऊ, मला एक खास प्रश्न आहे की परभणी ही चळवळीची नगरी म्हणून ओळखली जाते, पण बौद्ध धर्माची चळवळीला गती देण्याचं काम आपण केलेले आहे आणि पूर्वज आपण अनेक वेळेस आपण म्हटलं होतं की आंतरराष्ट्रीय स्तराचं बौद्ध विहार परभणी झालं पाहिजे, यासाठी आपला तो दृष्टिकोन आहे. थोडक्यात मला सांगा की कशा पद्धतीनं पुढची संकल्पना आपली जी आहे की परभणीमध्ये ती ऐतिहासिक असं ते विहार होणार, महाविहार.
आपण 2 वर्षापूर्वी परभणीपासून मुंबईपर्यंत 580 किलोमीटरची धम्मयात्रा, थायलंडची 110 भंतेजी आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या 2500 वर्षापूर्वीच्या अस्तित्व धातू हे सोबत घेऊन परभणी ते चैत्यभूमी अशी धम्मयात्रा पूर्ण केली.
जी. हो हो. हं, हं. जी, जी.
आणि मी तुम्हाला सांगितलं तसं की बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं आणि धम्माचं चक्र गतिमान करायचं, तर ते चक्र गतिमान करण्याचं काम परभणीच्या सर्व बौद्ध उपासक उपासिका असतील त्यांनी माझ्यासोबत ताकदीनं राहून धम्मयात्रा पूर्ण केली.
हं, हं. जी. जी. हं, हं.
आणि महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल प्रचंड असा प्रतिसाद त्या धम्मयात्रेला मिळाला.
जी.
आणि त्यावेळेस पाहिलं आपण की भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये बुद्धविहार आहेत, पण माझी एक संकल्पना होती की परभणी जिल्हा हे चळवळीचं केंद्र आहे.
हं, हं, हं.
इथं चळवळ मोठमोठ्या नामंदिराची चळवळ असेल, धम्माची चळवळ असेल, परभणीनं क्रांती केली या चळवळीतून.
हं, हं, हं. हं, हं. जी, जी.
इथं मोठमोठे नेते या जिल्ह्यानं दिलेले आहेत आणि इथं उपगुप्त भंतेच्या माध्यमातून धम्माचं काम पूर्णपासून परभणी जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सुरू आहे.
हं. हं, हं.
पण सर्वजण एकत्र आलं पाहिजे, सर्वांना एक चांगलं विहार जास्तीत जास्त लोकांना अभिवादन करायला मिळालं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्या उद्देशानं आपण थायलंडमध्ये जे बुद्धविहार आहेत, थायलंडच्या लोकांनी बुद्धविहार बांधलेले आहेत, थाई बुद्धविहार, त्या धर्तीवर आपण परभणीमध्ये 10 एकरमध्ये हे बुद्धविहाराची निर्मिती करणार आहोत.
हं, हं, हं. निश्चित.
आणि ही ज्यावेळेस वास्तू उभा राहील त्यावेळेस भारतामध्ये ही वास्तू दुसरीकडे कुठेही नसणार आहे.
जी, बोला, बोला. हं, हं, हं. निश्चित. काय आव्हान कराल उपासकांना, परभणीकरांना, एकंदरीत महाराष्ट्रातील धम्म उपासकांना 8 तारखेला आपण जो धम्मध्वजाचा उपक्रम घेत आहे?
तथागत भगवान गौतम बुद्धांचा हा धम्मध्वज आहे.
हं.
त्यांनी धम्मध्वजाची स्थापना करून त्यांनी ते ध्वज पूर्ण जगामध्ये घेऊन गेले आहेत, विश्वामध्ये घेऊन गेले आहेत.
विश्वामध्ये.
आणि बाबासाहेबांचं पण स्वप्न तेच होतं की तथागत भगवान गौतम बुद्धांनी जसं जगामध्ये हा धम्म घेऊन गेले, त्याच पद्धतीनं भारतामध्ये सर्व बौद्धमय वातावरण करायचे.
हं, हं. हं, हं. जी.
त्या हेतून आपण बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी 8 तारखेला आपण धम्मध्वज स्थापना करत आहोत. 50 फुटाचा हा धम्मध्वज आहे. आणि सर्वांना मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आपण पांढरं शुभ्र वस्त्र प्रदान करून सर्वांनी या स्थापनेसाठी उपस्थित राहावं अशी मी तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
जी. तर माझ्यासोबत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे होते. अतिशय मोठ्या प्रमाणात धम्मकार्य त्यांचं हे चालू आहे आणि 8 जानेवारीला परभणी शहराहून जवळच असलेल्या इंद्रायणीचा माळ 10 एकरच्या जागेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महाबौद्ध विहार त्यांचा बांधण्याचा संकल्प आहे. तत्पूर्वी मोठ्या प्रमाणात धम्मध्वज उभा करणार आहेत आणि निश्चितच त्यांचं हे कार्य येणाऱ्या पिढीला मार्गदर्शक आहे. आम्ही सुद्धा चॅनलच्या वतीने आवाहन करतो की 8 जानेवारीला धम्मध्वज दिन आहे, आपण सर्वांनी तिथे नक्की यावे. व्हिडिओ जर्नलिस्ट शेख अझरसह मी राहुल वहिवाळ, परभणी.